आता ह्या चित्रात आहे तरी काय असं, मी असं चित्र काढू शकेन असं किती लोक म्हणतात Rothkoची चित्र बघितल्यावर. पण मला असं वाटतं हा गैरसमज थोडासा बाजूला ठेवून आपण त्या चित्रांचा आस्वाद घेणं शिकलं पाहिजे. नाही म्हणजे मला मान्य आहे वास्तववादी चित्र तुलनेने समजायला खरंच सोपी असतात, पण आपण अमूर्त चित्रांना ती संधी तर देऊन बघूयात, म्हणजे ते समजून घ्यायचा प्रयत्न तर करूयात. आता हा अनुभव जो आहे अमूर्त चित्र बघण्याचा, तो मी तुम्हाला सांगते तो अतिशय समृद्ध करणार आहे. त्याच्यात ना ॲक्च्युली व्ह्युअर्सला त्यांना पाहिजे ते चित्रात बघण्याचं स्वातंत्र्य असतं आणि माझ्या दृष्टीने ते सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यात कुठली दिशा दिलेली नसते, तुम्हाला जे बघायचं आहे ते बघा आणि त्याचा आनंद घ्या. ही प्रत्येक ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंगची ब्युटी आहे असं मला स्वतःला वाटतं, पर्सनली असंच वाटतं मला. Rothkoची चित्र मला अतिशय आवडतात आणि का आवडतात याचं काही माझ्याकडे असं ठाम कारण नाही आहे, त्याच्यासाठी असं काही उत्तरही नाही आहे. आणि का असावं म्हणजे कधी कधी अशी एखादी गोष्ट असते ना जी पटकन मनाला भिडते, तसंच समजा प्रत्येक चित्रात बोधच घ्यावा काहीतरी असं मला वाटत नाही. कधी कधी एखादं चित्र एखाद्या वास्तूला सुंदर बनवतंय, सुशोभित करतंय, एवढासा उद्देश पण पुरेसा आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. तुमचं काय मत आहे? प्रत्येक चित्रात काहीतरी अर्थ निघावा, काहीतरी त्याच्यातून मेसेज यावा, काहीतरी त्याच्यात खूप कॉन्व्हर्सेशन असलं पाहिजे. कशाला हा अट्टहास नसावा असं मला वाटतं. ते त्या चित्रकाराचं भावविषय त्यांनी ते व्यक्त केलंय, बस त्याच्याकडे तेवढं म्हणूनच बघितलं तरी पुष्कळ आहे असं मला पर्सनली वाटतं. Rothkoची चित्र तर तशीच आहेत. म्हणजे कधी कधी आपण म्हणतो ना किती कमीत कमी शब्दात तुम्ही ही तुमची भावना व्यक्त केली आहे, तशीच त्याची चित्र आहेत. इथे फक्त भाषा आहे ती रंगांची. Rothkoच्या चित्रांमध्ये ना त्याचा जो आकार आहे, म्हणजे ऑलरेडी त्याचा आकार मोठाच आहे, जवळजवळ 15, जसं मी आधी म्हटलं लाईफ लार्जर दॅन लाईफ अशी ती चित्र आहेत, पण त्यातही त्या आकारापेक्षाही अतिशय मोठी आहेत का काय असं वाटतं ती चित्र बघितल्यावर. म्हणजे Rothko स्वतः म्हणतो की माझी चित्र ना 1.5 फुटाच्या अंतरावरून बघावीत असं त्यांनी स्वतः तो सांगायचा. म्हणजे त्याचं एक कारण असेल, 1.5 फुटाच्या अंतरावरून जर Rothkoची चित्र बघितली ना तर बघणारा रसिक त्या चित्राचा एक भाग बनून जातो. म्हणजे ते चित्र इतकं मोठं वाटतं बघितल्यावर की असं वाटतं आपण त्या चित्रातला एक भाग आहोत, आपण त्या चित्रात समरसून जातो. आणि इथे कुठेतरी Rothkoचं खूप मोठं यश दडलेलं आहे असं मला वाटतं. म्हणजे चित्रकार मग ते स्वतः चित्र आणि बघणारा रसिक ह्या तिघांमध्ये जे अंतर आहे ना, तेच Rothkoच्या चित्रांनी मुळात मिटवलंय. त्यांच्यात काही अंतरच ठेवलेलं नाहीये. अजून एक गोष्ट म्हणजे ह्या चित्रांना फ्रेम नसते अजिबात Rothkoच्या चित्रांना, आणि टायटलही नसतं. का? कारण बघणाऱ्याला, त्या रसिकाला त्यांनी तिथे स्वातंत्र्य दिलंय. तुम्हाला जे बघायचंय ते तुम्ही बघा, त्याला बंधन नाही दिलेलं, फ्रेमनी त्या चित्रांना बांधलं नाहीये. त्यामुळे हा जो असा एक विलक्षण अनुभव एखादा रसिक अनुभवू शकतो, तो मला दुसऱ्या चित्रांमधून तेवढा तरी अजून आलेला नाही. त्यामुळे कदाचित Rothkoची चित्र मला जास्ती आवडतात. कदाचित त्याच्याशी माझा एक वेगळा मला कनेक्ट जाणवतो. कोणाला वेगळे चित्रकार आवडू शकतात, प्रत्येकाला वेगवेगळे चित्रकार वेगवेगळे चित्र आवडू शकतात. जसं मी आधी म्हटलं की मनाला ते माझ्या भिडतं, म्हणून शेवटी सौंदर्य हे आपल्या मनातच असतं आणि जे भिडतं तेच सुंदर असतं, नाही का? Rothkoची चित्र जर तुम्ही बघितलीत ना, तर तुम्हाला एक प्रकर्षाने जाणवेल की त्यात त्याने खूप थर वापरलेत. म्हणजे जेव्हा कलर ॲप्लिकेशन केलंय त्यात अनेक लेयर्स आहेत आणि गंमत म्हणजे कुठला लेअर आधी केलाय आणि कुठला लेअर नंतर केलाय हे अजिबात समजत नाही. म्हणजे विचार करायला लावणारी अशी त्याची चित्र आहेत, अतिशय गूढही वाटतात कधी कधी. बरं, त्या चित्रातून मागून एखादा लाईट येतोय का काय असाही भास होतो. ते लेयर्स इतके सेन्सिटिव्ह आहेत, इतके संवेदनशील आहेत, ही किमया त्याने कशी काय मिळवली आहे हे तोच जाणे. पण मला त्याच्या चित्रात हे खूप विशेष वाटतं स्वतःला पर्सनली. आणि म्हणजे जे विचार करायला लावणारी अशी ती चित्र आहेत. काय असेल या चित्रात असं पटकन बघून सांगता येणार नाही, पण काहीतरी गूढ नक्की आहे असं मला खूप वाटतं. तर तुम्ही पण नक्की बघा. चला, आत्ता मी निघते, पण पुढच्या एपिसोडमध्ये एका नव्या चित्रकाराला घेऊन हजर असेन. तुम्ही पण या. बाय.